हाय.
हाय हाय हाय.
आणि मी पण हाय. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि इथे आता आपण जात आहोत, तुम्हाला थंबनेल कळलं असेल, आमचा म्हणजे हिचा आणि माझा लग्नाचा वाढदिवस. लग्न म्हणजे किती आता झालं, चोवीस आहे, तेरा झाला आहे, तेरा वर्ष, तेरा वर्ष झाली.
कितवा? तेरावा. तेरा पूर्ण झाली. पूर्ण झाली ना?
हां, तेरा वर्ष झाली आणि तेरा वर्ष हिच्याला काढली.
नक्की ना? चौदा आली.
हो, दोन हजार दहामध्ये.
हा.
हां, दोन हजार दहा मग चोवीस, चौदा, चौदा वर्ष झालेली आहेत. चौदा वर्ष वनवास केला आम्ही हिच्याबरोबर. हे आम्हाला ब्रँड आहे, ब्रँड, हे आमचं ब्रँड आहे मोरया नगरकर. तर आता मित्रांनो, आज थोडंसं तुम्ही या मोबाईलनं शूट करतोय आणि आता नंतर तुम्ही आपण इकडे इकडनं शूट करणार आहोत. तर आता आम्ही चाललो आहे तर dadar ला अस्वादमध्ये जेवायला. तर काही असं वेळ नव्हता, पण आमचा जेवायचा प्रोग्राम झाला. वैशुलात म्हणलं बाहेर जाऊया जेवायला anniversary निमित्त. तर चला मित्रांनो निघूया आणि आता सगळं मोठं ब्लॉग आणि मग गप्पा मारत जाऊया dadar ला अस्वादमध्ये. हे रे, तू बघितलं नाही ना अस्वाद, आम्ही दाखवतो तुम्हाला. चला.
तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आता आपण आलो आहोत मोटोवरती आणि इथून आता आपण चाललोय dadar ला. तर आशा करतोय तुम्हाला चांगला व्ह्यू मिळत असेल. अं, आणि आता आम्ही चाललोय तर आपल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे अस्वादमध्ये चाललोय. अं, अस्वाद मस्त एक हॉटेल आहे. अं, मला किती वेळ लागला नाही माहिती नाही, आपण लवकर लवकर तिकडे पोहोचायचं आहे. एक तर उशीर झाला, ऑफिसला होतो आज, सुट्टी नाही घेतली. अं, तर अरे anniversary सुट्टी घेतली पाहिजे ती, पण नाही, काम पण तेवढंच होतं. आणि परत मोटो ब्लॉग, हा पहिला मोटो ब्लॉग कसा झाला, पहिले दोन ब्लॉग मी मोटो ब्लॉग केले. अं, महाडला मी जे मी गेलेलो तिकडे महाडला, तर दोन पार्ट कसे वाटले हे कमेंट्स. मी अं, अं, विवेक दादा होता आमचा, अं, तो विवेक दादा आम्हाला तिकडे घेऊन गेलेला. तर ते भारी वाटलं तिथे जेवण, म्हणजे एकदम घरगुती जेवण असं असतं ना, एकदम तसं काहीतरी वाटलं, छान आहे. आणि आता ते अस्वाद बऱ्यापैकी चांगलंच रिन्युएशन झालेलं आहे तिथे. हॉटेल मस्त वाटतं, शायद एक मजला वाढवला असं काहीतरी केलंय. पहिलं ग्राउंडलाच होतं, आता एक मजला वाढवला I think मला वाटतं. आणि ते आहे फक्त परफेक्ट शिवसेना भवन आहे त्या आपल्या dadar चं, त्या शिवसेना भवनच्या अपोजिटच अस्वाद हॉटेल आहे.
तर मित्रांनो, आता आपण अंधेरी ब्रिज चढतोय आणि अंधेरी ब्रिजला आलो. माझ्या मागे बसलेला आहे मोरया आणि वैशू बसलेले आहेत. तर आता आम्ही टेबल सीट आहोत आणि टेबल सीट चालला होता मी dadar ला, म्हणून अं, मला जास्त पुढे बसायला लागलं, नाही तर मी अजून मागे बसलो तर तुम्हाला हा स्टेअरिंग पण असं दिसला असता. अं, पण आता स्टेअरिंग दिसत असेल, कमी दिसत असेल, तर व्ह्यू मध्ये तुम्हाला फक्त पुढचं समोरची स्क्रीन दिसत. आणि हे आपल्या वरती आहे मेट्रो, मेट्रोचा ब्रिज दिसतोय. ते ट्रॅफिक नाही आहे, पटापट निघतोय. हा, आपली गाडी लेफ्टला आहे, बघा कसे जातात हे असे आहेत. मग अशा जरा हे रायडर असतात ना, ते छपरी रायडर, त्यांच्याकडून थोडं सावधान राहायला लागतं, कारण यांना रस्ता मोकळा मिळाला की बाई मग सुसाट होतात हे लोक, आणि खास करून लोकलमध्ये. आणि हा पाण्याचा ब्रिज आहे, हा बाजूला जो ब्रिज दिसतोय तो नवीन ब्रिज आहे. अं, ज्या एअरपोर्टवरनं गाड्या येतात त्या गाड्या अं, तिथून येतात आणि ह्याच ब्रिजवर सगळे चढायला लागतात. मग त्यांच्यासाठी तो एक ब्रिज नवीन बनवला आहे जेणेकरून ट्रॅफिक होत नाही. पण आता थोडा बऱ्यापैकी ट्रॅफिक कमी झालेलं आहे, म्हणजे एकदम कमी नाही होणार, कमी होतं, म्हणजे गाड्या व्यवस्थित जातात पटापट, कारण त्या तिकडनं येणाऱ्या गाड्या असतात तर त्यांच्यामुळे पण ट्रॅफिक होतं. मग त्या पण ह्या मेन ब्रिजवरती चढायला बघतात, डायरेक्ट खालून जायला पण मागत नाही. मग अशा वेळेला जातात. आणि हा नवीन ब्रिज झाला तर मग पण पुढे जाऊन मेन रोडला तर हा रोड नंतर कनेक्ट होतो एक मित्र. तर आता जवळ जवळच आलं. अं, इथे एक मध्ये मंदिर आहे मित्रांनो, आपण ते मंदिर जर आता बघायला मिळणार नाही, कारण अं, ह्याच रोडला पुढे कुठेतरी आहे. आणि ते मंदिर पुरातन मंदिर आहे, म्हणजे एकदम त्याचं ते बांधकाम आहे ना, अं, जुनं भरपूर आहे. पण आता आपण दिवसा कधी आलो ना तर मी नक्की इथे ते दाखवेन. अं, मंदिर क- कुठ- म्हणजे कसं शंकराचं आहे का कसं माहिती नाही, पण ते खरं बाहेरून बघायला एवढं भारी वाटतं ना. असं दगडी दगडी मंदिर आहे, जसं कोल्हापूरची लक्ष्मीचं जे मंदिर आहे महालक्ष्मीचं, तसं त्या पद्धतीचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे इथे ह्या साईडला कुठेतरी. I think म्हणतं मागे गेलं आणि ते आता काळोखात कळणार पण नाही. Yes. तर आपण थोड्या वेळात पोहोचू शिवसेना भवनला आणि नंतर तिकडनं अस्वादला पोहोचू. इथे ते एक गाडी दिसते, ह्या गाड्यांमध्ये कुठेतरी एक अं, पलीकडे दिसतात, तिकडे फिशचा एक काउंटर आहे, म्हणजे फिशची गाडी आहे कुठेतरी जिथे फिश सगळे आयटम मिळतात. अं, तर मित्रांनो एकदा तिकडे येणारच आहे आम्ही. अं, मी मध्ये विचार केला जायचा, तर ह्या ट्रॉफी मॉलच्या बाजूलाच आहे, तर कोणाला यायचं असेल तर तुम्ही तिकडे येऊ शकता फिश खायला, म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल तर. आणि मित्रांनो समोर दिसतंय ते शिवसेना भवन. चला, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं छाया छायाचित्र पण दिस- दिसतंय आपल्याला, आणि त्याच्या ऑपोजिटच अस्वाद आहे.
तर इकडे मित्रांनो भरपूर गर्दी असते आणि दिसतंय वेटिंग मध्ये आहे, जाऊन विचारायला पाहिजे किती वेळ लागेल. तर चला, वेटिंग आहे, गर्दी बघितली का? <laughs> चला.
तुझा व्लॉग त्याच्यानं संपून जाईल.
हस ना, अरे हस, हसने का पैसा लेगा क्या? हाँ, लालच लालच बुरी बात है भैया.
नाही घेत मी.
हा, ही आहे वैशू, आज हिच्या लग्नाचा वाढदिवस आहे, ऑब्व्हियसली माझ्या पण.
माझ्या
आणि इथे अस्वादमध्ये आलेलो आहोत, वेटिंग आहे,
पंचेचाळीस मिनिट,
आस्वादच घेते अजून.
आम्ही आस्वादच घेतो बाहेर बसून. आणि मित्रांनो पाऊण तासाचं वेटिंग आहे, पाऊण तास
पाऊण तास नाही, पंचेचाळीस.
झालं आता अर्धा तास झाले ना.
नाही रे, अर्धा पंधरा मिनटं पण झाले. एवढी जण आपल्या पुढे नंबर आहे, ते पहिले आहे तसे उभे आहेत. तर पाऊण तास बोलतोय रे, पण एक सव्वा तास जाईल वाटतं. तर आमचा प्लॅन में थोडा चेंज होणार, आम्ही दुसरं हॉटेल में जाणार है ना.
पण मिळालं पाहिजे ना दुसरं हॉटेल.
काय दुसरं हॉटेलमध्ये
मग तिथे पण वेटिंग असेल तर काय करणार?
नाही बा, हां ते पण आहे, पण इथे एक राऊंड मारून येऊया. आता इथे मागे तर शिवाजी पार्क आहे, तर इथून आम्ही राऊंड मारून बघू.
छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी पार्क.
काय हां, ते छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे, तर तिथं आम्ही राऊंड मारून येतो. चला तुम्ही पण आमच्याबरोबर.
मटकीची भाजी, पिठले, गावरान झुणका, डाळिंब उसळचं कॉम्बो,
काय काय मोठ्याने बोल, ऐकायला आम्हाला. <laughs> आता मोठ्याने बोललो बघा वैशू, ऐका.
होम स्टाईल डिलाईट, बटाटा भाजी, मटकीची भाजी, पिठले, गावरान झुणका, अं, डाळिंब्याची उसळ, भरलेली वांगी, Rice item,
हां ओके, राईस आयटममध्ये. तर आता मित्रांनो आपण इथं समोर पेट्रोल पंप आहे आणि त्या पेट्रोल पंपच्या पलीकडे अस्वाद आहे तिथे, आणि इथे समोर शिवसेना भवन आहे आणि त्याच्या अपोजिट इथे जिप्सी आहे आणि जिप्सीच्या बाजूला दिसतं आपला एक जिप्सी व्हेज कॉर्नर आहे म्हणजे, आणि तिकडे आहे चायनीज.
सांबार राईस, हा, छोले पंजाबी पुरी,
तर तिथे आम्ही तिथे गेलेलो आहे मित्रांबरोबर.
टोमॅटो रसम.
तर इथे आम्ही सगळं साधं नॉर्मल जेवण असतं तसं जेवायला आलेलो. तर काय बोलतो, आम्ही मित्रांबरोबर आलेलो, मी, वसंत काका वगैरे असेच बरेच जण होतो आम्ही.
कधी गेलास?
तर आम्ही तिथे बसलेलो वाटतं जिप्सीमध्ये. तर हे मेनू कार्ड आहे आणि मेन मोठा प्रॉब्लेम झाला की मी चष्मा विसरलो, तर मला ते दिसत नाही काय काय.
मराठीमध्ये पण आहे,
हां, मराठीत दिलेलं आहे, म्हणजे माझं काय इंग्लिशमध्ये वाचत होती.
इंग्लिशमध्ये वाटत.
हो, हे मित्रांनो इंग्लिश बघा आणि हे मराठी बघा. तर आता तुम्हाला दिसेल
मम्मी नूडल
तर बरंच काही आहे. नूडल्स बिडल्स नाही खायचं मध्ये, नूडल्स खायला आम्ही आलोच नाही आहे. तू बाहेर थांबू शकतोस, आम्ही आतमध्ये जेवायला जातो.
आम्हा तिथे जेवतो, तिथे जेऊ,
काय तिथे व्हेज नूडल्स आहे नाहीच मिळत ना तिथे नॉर्मल.
तिथे तिथे तिथे
काय तू एकटा जाऊन बस तिकडे, जा जा.
चालेल चालेल.
शिंगाड्याचा शिरा,
तर मित्रांनो आम्ही आता ह्या जिप्सी जिप्सीमध्ये पहिल्यांदा आलेलो आहे आणि बरंच काय असं मागवलेलं आहे आणि ते मस्त मस्त खाद्यपदार्थ आहेत. तर काय काय मागवलं आपण?
भाकरी, पिठलं, वांग्याचं भरीत, मोऱ्याला पिझ्झा आणि नंतर आपण मागवणार आहोत रस्सम भात,
हां बरी हां, आणि ह्या ह्याने मोऱ्याने पिझ्झा मागवलेला आहे. हां, रस्सम भात. रस्सम म्हणजे टॅमॅटो रस्सम भात आहे. इथे तुम्हाला साऊथ इंडियन काय होतं ते सांबार भात, सांबार भात पण मिळतो पण.
सांबार भात. रस्सम भात पण साऊथ इंडियनच आहे.
हां, तर इथे बरेच म्हणजे इकडनं मला वाचता येतं, तिकडे बोर्डवरती बऱ्याच गोष्टी मेनू लिहिलेले आहेत, तर तुम्हाला ते मेनू दाखवतो एकदा. चला, आणि आमचे मेनू आल्यावर पण तुम्हाला दाखवतो.
आणि रोहितची बोलून पण
ओके, तर मित्रांनो इथे दिसतंय तुम्हाला मेनू कार्ड जे बोर्डवरती लिहिलेलं आहे आणि ते मराठमोळी मेजवानी तुम्हाला सगळं पटापट वाटत, मी वाचत बसणार नाही, पण तुम्हाला नंतर पॉज करून तुम्ही वाचू शकता. बरेच काही आहे, सूप, टॅमॅटो रस्सम आहे, छोले पुरी आणि छोले आलू पराठा. इथे इथे वाराप्रमाणे भाजी पण आहे, ते भाजीच आहे ना? अच्छा, आठवड्याची खास वेल. आणि दुसरी इथं मराठमोळी मेजवानी आहे, तर भाज्यांची नावं दिली आहेत, म्हणजे बटाटा भाजी, श्रीखंड, मटकीची उसळ, पिठलं, तांदूळ, गावरान झुणका, भरलेली वांगी आणि वांग्याचं भरीत. तर त्याच्यावर तुम्हाला भाकरी वगैरे इथे कुठली पाहिजे, ज्वारीची भाजी का तांदळाची भाजी त्याप्रमाणे. आणि इथे भात बिर्याणीमध्ये बरंच आहे, साधारण भात, तूप भात पण मिळतो, टॅमॅटो रस्सा भात तो आम्ही मागवला आहे, दक्षिण सांबार भात, मसाले भात आणि सरबरीत दही बुत्ती भात, हे काय बघायला पाहिजे काय, व्हेजिटेबल बिर्याणी, मूगडाळ खिचडी, रॉयल फरसान सॉरी राय रॉयल फणस बिर्याणी आहे. आणि गोड पदार्थ आहे दही दही सॉरी दुधी हलवा, केसर, श्रीखंड, अननस, शिरा आणि शेवयाची खीर आहे. ओके, तर म्हणजे ते गोड आपण मागू शकतो. चिप्स आहे आणि ते पोटॅटो चिप्स आहेत, उपवासाचे पदार्थ, उपवासाचा पण आयटम आहे. तुम्हाला उपवासाचं थालीपीठ मिळतं, उपवासाचं थालीपीठ मिळतं, अरे बापरे मस्त आहे. आणि तोंडली काजूची आजची स्पेशल भाजी आहे, ती तुम्हाला खाली लास्टला दिसते. आणि इथे दिसते पाणी का काउंटर आहे पाणीपुरीचं, ते पण दिसतं. ते एक छोटंसं हॉटेल आहे इथून गिफ्सी, आणि इथे बाहेर पण सीट आहेत, तर बाहेर पण तुम्ही बसून आस्वाद घेऊ शकता. चला आता आपण आस्वादमध्ये आस्वाद नाही घेतला, पण इकडे आस्वाद घेऊया. आणि अरे आलं पण आहे.
दोन दोन आहे, दोन दोन भाकरी खाऊ आपण.
हां हां, तू खाऊ शकतेस. चला तर मित्रांनो मस्त थालीपीठ आलेलं आहे, हे बघा थालीपीठ आहे, सॉरी हे पिठलं आहे, गावरान पिठलं नाही आम्हाला मिळालं, ते संपलेलं आहे.
थालीपीठ नाही रे बाबा.
आणि मटकीची उसळ पण संपलेली आहे. आणि हे आहे, हे काय मागवलं मी, वांग्याचं भरीत. तर हे वांग्याचं भरीत आहे, दोन भाकरी, कांदा आणि ही चटणी दिली आहे मस्तपैकी.
कांदे
मोर्या तू आमचं तोंड बघ, आता आम्ही खातोय, तू पिझ्झा खा.
पिझ्झा पण
<laughs> बॉबी तुझं तोंड बघू. तर चला मित्रांनो या आणि आस्वाद घ्या.
सॉरी
चला.
आता परत थांब.
परत सांग.
मित्रांनो, हा रसम राईस आहे, आता मागवला आम्ही
तू पनीर टिक्का
आणि मोरेने मागवलेली आहे शिवपुरी. तर हा रसम राईस आहे जो आम्ही सुरुवात पण केलेली आहे. आणि त्यात तुला आमचा मित्र इथे आम्हाला भेटला आहे ज्या रोहित, आणि रोहित आम्हाला जिस्पीची आयडिया दिलेली आहे. म्हणजे आम्ही त्यालाच विचारलं की बाबा हा इथे राहतो, तर त्यानेच आम्हाला सजेस्ट केलं जिप्सी आहे, चांगलं आहे. आणि हे जिप्सी चायनीज आहे समोरच, पण आम्हाला चायनीज नाही खायचं होतं, आम्हाला अं, घरगुती जेवणच जेवायचं होतं. तर thank you मित्रा, धन्यवाद.
Welcome welcome. कधी पण ये.
आणि ब- ब- आम्हाला बऱ्याच वर्षाने भेटलेला आहे आणि जाम मजा केली आम्ही.
तुला जुना मित्र आहे.
कित्येक वर्ष आम्ही एकत्र होतो ऑफिसमध्ये, तर सगळ्या जुन्या आठवणी परत एकदा ताज्या होतात तेव्हा आम्ही मित्र भेटतो. ते बघू परत एकदा कधी भेटतो सगळेजण.
भेटणार ना?
नक्कीच <laughs> नक्की नक्की.
नक्की नक्की भेटेल, नक्की नक्की भेटेल.
तर मित्रांनो, आता रोहित निघतोय, आता त्याची वाईफ आली आहे ऑफिसमधून, त्याला पिकअप करायचं आहे. तर thank you.
चलो चल, भेटू, bye bye bye.
चलो, bye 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 <laughs> bye कर मोळ्या.
चलो बाय बाय.
या.
बाय. भेटा परत परत एकदा.
हां, परत येऊ आम्ही dadar ला नक्की.
आता गणपती, हां, आणि गणपतीच्या टायमात जर आलास ना,
तू चौरंग बोलतोय ना, चौरंग ट्राय कर एकदा. येस. गाडी आहे तुमची गेटवर? नाही, इथे समोर आहे. हां
गणपतीच्या अगोदर आगमनला, तर मला कॉल कर.
हां नक्की.
किंवा कारखान्यामध्ये काही आलास तर मला सांग यायचं आहे, त्याच्या आधी कॉल कर, मग तुला मी कारखाना मी दाखवतो.
हां हां कारखान्याचं शूट करताना मला नक्की. मी कधी करणार चालू?
चालू होईल तेव्हा मी फोन करेन तुला.
नक्की मी करीन, मी येईन.
नंबर आहे वाटे माझा.
हां, मी लेट नाईट असं आलं चालेल ना?
कधी पण तुला मी सांगेन, जेव्हा प्रॉपर कामं चालू होतील ना तेव्हा आपण जाऊ.
हां, चल, thank you. येस. तर मित्रांनो, तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल, रोहित सांगतोय त्याप्रमाणे.
हां चल चल चलो, bye bye, good night.
चल, bye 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 bye, good night, good night.
चला Morya, Bye, good night.
बरं, bye.
<laughs> चल, सामान जा.
मित्रांनो, मी हे मागवलं, हे पियुष आहे. फर्स्ट टाइम मी ट्राय केलं. सेम श्रीखंडाची टेस्ट लागते. तुला आवडतं?
मला आवडतं पियुष, मला पियुष आवडतं, मला सगळंच आवडतं. पियुष आवडतं, छास आवडतं, अं, सोलकढी आवडते, लिंबू सरबत आवडतं, सगळं आवडतं. पेय पेय मला सगळंच आवडतं.
आणि इथे छास आहे. छास पियालं मी थोडंसं. आता हे दोन्ही पियुष अजय पिणार.
हे रोहितला मी आणलेलं, रोहित पिऊन नाही गेला. आता हे दोन्ही पिऊन आम्ही आता पार्सल करतोय.
मम्मी, हा पिऊ शकू झाली.
ये जोक था.
हा, चला मित्रांनो, आम्ही आता बाहेर पडलोय. अं, झालं जेवण वगैरे झालं मस्तपैकी. annivaresary निमित्त आम्ही जेवायला आलो. रोहित भेटला, आपला मित्र, जुना मित्र आहे, तो भेटला, छान वाटलं. अं, वहिनी पण भेटला, पण ते शूट नाही केला, माझ्या लक्षात नाही आलं शूट कर कॅमेरा. आम्ही गप्पा मारत आणि आता बाय केलं त्यांना, निघाले. तर आता इथे समोर आहे अं, शिवाजी पार्क. तर आम्ही स शिवाजी पार्कला थोडंसं टेहाणी करतो, कारण जाम झालेलं आहे पोट. तर वैशी, कसं वाटलं तुला?
छान होतं.
छान होतं. आणि आज का दिन बाकी वो, वो annivaresary का तो गिफ्ट बोल रहे, वो बोल रहे थे, पूछ रहे थे गिफ्ट क्या चाहिए.
हाँ,
anniversary चा बाय बाय. तो का रोहित आला, रोहित बाय. तो रोहित आणि वहिनी तिकडे आले, तर आता आत्ताच निघाले ते लोक पण, तो बाईकवर स्कूटीवरती चालले. हां, तर तू काय बोलतो anniversary गिफ्टचं काय पाहिजे?
काय बोलतो, anniversary चं गिफ्ट काय पाहिजे?
गिफ्ट मागितलं नाही तू, म्हणजे मी देणार नाही पण माग माग तरी पण.
कैसा लगा मेरा मजाक?
मी दरवर्षी मागते, मला अजून anniversary ला प्रॉपर असं गिफ्ट मिळालंच नाही कधी.
अरे मी बिझी असतो सगळं बघायला का नाही बाबा मी आज मित्रांनो. हां, तर आता बघूया, विचारूया. बोल बोल, काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
मोरे काय मागू?
मोर्या कशाला, तू बोल ना. मोर्या काही सांगेल, मोर्या काय त्याला तो पोकेमॉनचे कार्ड म्हणून सांगेल.
ए मी नाही,
हां मग
थांब विचार करून सांगते.
हां, हे विचार करेपर्यंत आपला व्हिडिओ तर संपून टाकूया मित्रांनो.
मम्मी फक्त, मी काय सांगू?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हां, <laughs> तर आता इथून आपण बाय करूया.
म्हणजे सबूत नाही राहणार ना.
आणि इथे समोर शिवाजी पार्क मैदान दिसतंय. चला तर आता इथे संपून टाकूया व्हिडिओ आपण, बाय बाय करूया.
Bye bye.
हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि तुमच्याकडनं आम्हा दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आम्ही स्वतःहून घेतो. Thank you thank you thank you. हा बघा मोरया, बाय कर बाय. चला चला आता dadar चा शिवाजी पार्क बघा आणि बाय बाय करा. बाय. चला.